एक लहानसं हिरवं फळ तुमच्या आयुष्यात किती बदल घडवू शकतात तुम्हाला माहिती आहे का? भाजी मंडईमध्ये अगदी सहज आणि स्वस्तात मस्त मिळणारे हे छोटंसं फळ आपल्या केसांच्या, आपल्या त्वचेच्या आरोग्यासाठी किती फायदेशीर आहे तुम्हाला माहिती आहे का? एका छोट्याशा आवळ्यामध्ये वीस संत्र्याचं व्हिटॅमिन सी आहे. आज आपण जगातलं बेस्ट सुपर फूड बघणार आहोत. रोज सकाळी उपाशी पोटी एक चमचा जरी घेतलं तरी बऱ्याचशा आजारांवर गुणकारी. आपल्या निस्तेज त्वचेच्या किंवा केसांच्या आरोग्यासाठी केस अवेळी पांढरे होणं, कोंडा होणं, केस गळती होणं अशा बऱ्याचशा आजारांवर हे गुणकारी आहे. शिवाय चवीलाही अगदी मस्त लागतं. वर्ष दोन वर्ष अजिबात हे खराब होत नाही. पंधरा ते वीस मिनिटात तयार करू शकता. अजिबात कोणत्याही उन्हाची वगैरे याला गरज लागत नाही. रेसिपी जर आवडली ते एक लाईक नक्की करा. चला तर मग सुरुवात करूया. आवळ्याचं क्रश गोड लोणचं, आवळ्याचं गूळ घालून मोरावळा असं काहीही तुम्ही याला म्हणू शकता. आज आपण खूप जास्त पौष्टिक आवळ्याचा मोरावळा कसा बनवायचा ते बघणार आहोत. पंधरा ते वीस मिनिटात तुम्ही हा तयार करू शकता. आवळ्याचा क्रश मोरावळा बनवण्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा इथे आपण ताजे टवटवीत छोट्या आकाराचे असे हे अर्धा किलो प्रमाणात आवळे घेतलेले आहेत. सुरुवातीला पाण्यामध्ये थोडंसं मीठ घालून दहा पंधरा मिनिटासाठी आवळे त्यामध्ये बुडत ठेवलेत. स्वच्छ झाल्यानंतर कॉटनच्या कापडाने पुसून घेऊन असे हे आवळे आपण तयार केलेले आहेत. घरच्या घरी अगदी हायजेनिक पद्धती स्वस्तात मस्त आणि मस्त चवीचा हा मोरावळा तुम्ही सुद्धा नक्की करून बघा. आता अगदी वर्षभर जरी बाजारामध्ये आणि आपल्याला स्वस्तात मस्त जरी आवळे मिळाले तरी आपण घेऊन ते खात नसतो. मग अशा वेळेस असा हा टवटवीत आणि मस्त रसरशीत मोरावळा तुम्ही एकदाच करून ठेवला की अगदी पावसाळ्यात किंवा दोन वर्ष तुम्ही याचा आनंद घेऊ शकता. आवळ्यामध्ये खूप जास्त प्रमाणात कॅल्शियम असल्यामुळे आपल्या हाडांच्या आरोग्यासाठी सुद्धा खूप जास्त गरजेचं आहे. आवळ्यामध्ये असे काही गुणधर्म आहेत जे पांढऱ्या केसांसाठी खूप जास्त कारगर आहेत. बऱ्याचशा आजारांवर गुणकारी आणि एकदम बेस्ट मेडिसिन हा आवळ्याचा गुणधर्म आहे. असं म्हणतात एका छोट्याशा आवळ्यामध्ये दहा लिंबाची आणि वीस संत्र्याचं व्हिटॅमिन सी आहे. म्हणून असा स्वस्तात मिळणारा आवळ्याचा मोरावळा तुम्ही सुद्धा नक्की करून खा. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना चालतो. आता घरामध्ये जी कोणती लहान मोठी मध्यम आकाराची किसणी असेल त्यावर हे संपूर्ण अर्धा किलो आपण आवळे किसून घेणार आहोत. आपण इथे अर्धा किलो आवळ्याचा मोरावळा तयार करतो आहोत. तुम्हाला जर एक किलो करायचं असेल तर त्याचं सुद्धा प्रमाण पुढे व्हिडिओमध्ये दिलेलं आहे. अगदी बी घासेपर्यंत संपूर्ण यातला गर निघेपर्यंत असा हा आवळा आपण संपूर्ण किसून घेतलेला आहे. आवळ्याचा किस जितका बारीक तितका शिजायला कमी वेळ लागतो, इतकं लक्षात ठेवायचं आहे. तर त्यानुसार आपल्याला हा संपूर्ण अर्धा किलो आवळा किसून घ्यायचा आहे. एक सात ते आठ मिनिटात हा संपूर्ण अर्धा किलो आवळा आपण किसून घेतलेला आहे. हलकीशी हिरवी छटा असलेली हे आवळ्याचा किस तुम्ही असा सुकवून जरी घेतला, याची पावडर करून ठेवली तर त्याचं सुद्धा खूप जास्त हेल्थ बेनिफिट आहे. असा हा मोरावळा बनवण्यासाठी आवळ्याचा किस आपला तयार झालेला आहे. आता आवळ्याची स्वतःचा गुणधर्म किंवा स्वतःची चव थोडीशी तुरट किंवा आंबट असते, तर त्यासाठी कोणतंही आपल्याला लोखंडी भिडं असं कोणतंही तांबं पितळ घ्यायचं नाही, तर कोण.